नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की पत्रकार आलेले असतात, परंतु इथे ऋषिकेश खूप वेळ येऊन तयार झालेला असतो, पण जानकी काही आलेली नसते. मग ऋषिकेश सगळ्या पत्रकारांना सांगतो की माझी बायको आलेली नाही आहे, आलोच मी तिला घेऊन. आणि मग ऋषिकेशवरती जानकीला घ्यायला जातो. त्यानंतर आजी म्हणते, पुरस्कार याला मिळाला आहे तर त्या बायकोचं काय काम आहे इथे, तिला कशाला इथं मिरवायचं आहे. त्यावरती आता ऐश्वर्या म्हणते, ती येणारच नाही, मी बरोबर करते सर्व. आणि मग लगेच ऐश्वर्या सर्व पत्रकारांसमोर जाते आणि सगळ्यांना म्हणते अटेन्शन. मी लगेच ती बोलते की मी ऐश्वर्या. त्यावरती एक पत्रकार म्हणतो की म्हणजे तुम्ही सयाजी विखे पाटील यांच्या कन्या. त्यावरती ऐश्वर्या म्हणते हो बरोबर, मी सयाजीराव विखे पाटील यांची एकुलती एक कन्या. आणि मग ती बोलायला सुरुवात करणारच असते तेव्हाच ऋषिकेश वरतून आवाज देतो आणि म्हणतो की आम्ही तयार आहोत. आता हे बघितल्यावर ऐश्वर्याचा तर खूप संताप होतो, कारण तिचा इथे अपमान झालेला असतो. आता याचा बदला ती कसा घेते हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.